विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं SR genius अकॅडमीमध्ये मी प्राध्यापक राजाभाऊ अर्जुन धांडे सहर्ष स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची होमगार्डची 2024ची ही भरती सुरू झालेली आहे. या भरतीमध्ये तुम्हाला कुठलीही लेखी परीक्षा नाही, फक्त मैदानी चाचणीवर तुमची निवड होणार आहे आणि शैक्षणिक पात्रता फक्त 10वी पास असावी लागणार आहे. 10वी पास झाल्याच्या नंतरही सुद्धा आपण आणि मैदानी चाचणी जर आपण पूर्ण केली असेल तर महिन्याकाठी आपण 25,000 रुपये सहज कमवू शकतो. कदाचित आपण पोलीस भरतीमध्ये सुद्धा याची आपल्याला मदत मिळणार आहे, कारण त्याचे 5% आपल्याला त्या राखीव मिळणार आहेत आणि त्यामुळे साहजिकच एक आपल्याला या ठिकाणी सुद्धा आपण जर भरती जर झालो असेल तर आपल्याला त्या ठिकाणचं जी काही पोलीस प्रशिक्षण आहे ते सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे जे काही इच्छुक उमेदवार असतील त्या ज्यांनी 10वा वर्ग पास आहे, वयाची 20 वर्ष ते 50 वर्ष वयोमर्यादा ज्यांची आहेत अशा मुलांनी संधी आहे आणि त्यांना भरमसाठ ही संधी, देशाची सेवा करण्याची संधी या ठिकाणी लाभलेली आहे. महाराष्ट्र शासनाने अशी भरघोस तुमची भरती सुरू केलेली आहे. त्या भरतीमध्ये आपली नाव नोंदणी आपण आजच करा. फॉर्म भरण्यासाठी सुद्धा आपल्याला पैसे लागणार नाही आहेत. चला तर आपण माहिती यासारखी बघूया. तर बघाल या ठिकाणी जिल्हानी आहे, 24 जिल्ह्यामध्ये ही सर्व माहिती आहे. या प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी तुम्हाला थोडंसं कमी दिसत असेल, पण जर या वेबसाईटवर तुम्ही जर गेला असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. याची लिंकसुद्धा तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाणार आहे. ती डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून आपण प्रत्येक जिल्ह्याची अपडेट करायची आहे, कारण आपल्याच जिल्ह्यात आपल्याला फॉर्म भरणार आहे. आपण ज्या ठिकाणी आपल्या आधार कार्डवर आपला पत्ता आहे त्याच आधार कार्डच्या पत्त्यावर आपल्या परिक्षेत्रातील भागामध्ये पुढे आपल्याला होमगार्डची सर्व्हिस मिळणार आहे. आणि मग तर ही नोंदणी 24 जिल्ह्याची आहे. तर या ठिकाणी 24 जिल्हे या ठिकाणी आलेले आहेत. आता मी या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये राहतो आहे म्हणून मी यवतमाळ जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. तर त्या समोरची माहिती आपण पाहूया. हा ऑनलाईनचा फॉर्म आहे, तुम्हाला या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त इथे जे काही फॉर्म दिसतो तुम्हाला इथे हा फॉर्म दिसत आहे, या ठिकाणी जायचं आहे आणि ते एनरोलमेंट क्लिक केलं की तुम्हाला तुमचं नाव भरायचं आहे. ह्या संपूर्ण गोष्टी म्हणजे तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे. हे संपूर्ण माहिती आपण फॉर्म भरत असताना सविस्तर पाहणार आहोत. ही फक्त तुम्हाला पेज दाखवत आहे या ठिकाणी. त्यानंतर आपण समोरचं बघूया. पाहाल ही जी होमगार्ड भरती आहे तर काय करतो आपण, तर या ठिकाणी आता सर्वात महत्त्वाची माहिती काय आपल्याला आवश्यक होती, तर जी होमगार्ड भरती आहे तर ही भरती साधारणतः काय तर 28 तारखे यवतमाळ जिल्ह्याची ही जाहिरात आहे, प्रेस नोट आहे. पाहाल या ठिकाणी काय तर 28 पासून ही भरती सुरू होणार आहे आणि 17 ऑगस्टपर्यंत हे फॉर्म भरले जाणार आहेत. 26 तारखेपासून तर 18 म्हणजे 17 ऑगस्ट 2024च्या 5 वाजेपर्यंत आपल्याला हे फॉर्म भरायचे आहेत. ऑनलाईन जाऊन आपण हा फॉर्म 5 मिनिटात आपण हा फॉर्म भरू शकतो. म्हणून हा फॉर्म भरण्यासाठी प्रत्येकाने विसरायचं नाही आहे. समोर बघाल, आता समजा या ठिकाणी आला असेल तर आपल्याला भत्ते कशी मिळणार आहे, तर ते भत्तेसुद्धा आपल्याला या ठिकाणी आपण देणार आहोत की साधारणतः या ठिकाणी पहा 3 नंबरचा कॉलम इथे तुम्हाला दिला आहे. देय भत्ते किती असतात तर जे प्रतिदिन तुम्हाला 570 रुपये त्या ठिकाणी मिळतात. दैनिक भत्ता तुम्हाला किती तर 100 रुपये मिळत असतो. तसेच प्रशिक्षण कालावधीमध्ये तुम्हाला 35 रुपये म्हणजे खिसा भत्ता आणि 100 रुपये भोजन भत्तासुद्धा मिळत असतो. म्हणजे ही जी कवायत जर भत्तासाठी आहे तुम्हाला 90 रुपये मिळत असतात. तर साधारणतः आपल्याला महिन्याकाठी आपण 25,000 रुपये सहजपैकी या ठिकाणून आपल्याला सहज मिळकत मिळू शकते. आपली जी स्पर्धा परीक्षेची तयारी आहे ती सुद्धा मिळू शकते, अर्निंगसुद्धा आहे ते सुद्धा आपल्याला मिळू शकतं. पोलीस खात्याची माहितीसुद्धा या निमित्ताने आपल्याला अधिक जवळून पाहता येत असतं. तर त्यासाठी यामध्ये भरती व्हायचं. आता याचे फायदे काय काय होते आपल्याला, तर ही होमगार्ड नोंदणी जर केली असेल तर आपण काय करतो, तर पहिला फायदा होता की सैनिकी गणवेश परिधान करून आपण इथे विनाशुल्क सैनिकी प्रशिक्षण आपल्याला मिळणार आहे. त्याच्यानंतर काय होतं तर 3 वर्ष पूर्ण केलेल्या गार्डना राज्य पोलीस दलामध्ये, वन विभागामध्ये, अग्निशामक दलामध्ये 5% आरक्षण देण्यात आलेलं आहे. त्यानंतर येथे प्रथमोपचार, अग्निशामक, विमोचन यासारख्या विषयात प्रशिक्षण घ्यायची संधी आहे. आता गौरवास्पद कार्य तुम्ही जर काम केलं असेल तर त्यासाठी तुम्हाला विविध पुरस्कारसुद्धा मिळत असतात. म्हणजे स्वतःचा व्यवसाय शेती सांभाळूनसुद्धा आपल्याला ही व्यवसाय आपल्याला सहजपैकी ही नोकरी आपल्याला सहज करता येत असते. तर चला तर मित्रांनो, यासाठी आपण घाई करायची आहे. आता यासाठी पात्रता काय असणार आहे, तर कमीत कमी तुम्ही 10वा वर्ग पास असलं पाहिजेत. तुमची वयाची शारीरिक काय असेल तर तुमचे वयाचे 20 वर्ष पूर्ण झाले असेल, 20 वर्षे ते 50 वर्षाच्या दरम्यान म्हणजे 17/8/2024 रोजीपर्यंत तुम्हाला ही पात्रता पूर्ण करायची आहे. आणि ही जर पूर्ण करत असाल तर आपण त्यासाठी पात्र आहोत. उंची किती आहे तुम्हाला, 162 सेंटीमीटर पुरुषांसाठी आहे, तर 150 सेंटीमीटर हे महिलांसाठी आहे. त्यानंतर छाती आहे पुरुषांसाठी न फुगविता किती तर 76 सेंटीमीटर असली पाहिजे आणि फुगल्या कमीत कमी 5 सेंटीमीटर आपल्याला फुगवणे आवश्यक आहे. ही फक्त झाली होती तुमची शारीरिक पात्रता आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करावं लागणार तर आता आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत यासाठी, तर कागदपत्र तुमचं रहिवासी दाखल्यासाठी तुमचं आधार कार्ड असणार किंवा मतदान कार्ड ओळखपत्र असावं. शैक्षणिक अर्हतेसाठी तुम्हाला SSC किंवा त्याच्या समोरचे जे काही कागदपत्र असतील ते तुम्हाला घ्यायचे, तर शाळा सोडण्याचा दाखला तुमच्याकडे असला पाहिजेत. नंतर तांत्रिक अर्हता ITI वगैरे तुम्ही जर काही केलं असेल, काही पदविका केली असेल तर त्याचेसुद्धा डॉक्युमेंट तुमच्याकडे असले पाहिजे, त्याचे सुद्धा गुण तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर येथे खाजगी नोकरीत असल्या तर मालकाचे नाहरकत, ही बाकीच्या गोष्टी तुम्ही काय करा तर इथे स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि नंतर सांगायचे आहेत. त्याच्यानंतर काय होतं तर आपल्याला पाहता तुम्हाला शारीरिक चाचणी काय करावं लागणार तर या ठिकाणी तुम्हाला धावण्यासाठी पुरुषांना काय तर इथे 1600 मीटर किती तर या ठिकाणी 1600 मीटर तुम्हाला धावायचं आहे आणि त्याला तुम्हाला 20 गुण आहेत. नंतर 20-20 सेकंद जसे कमी होतील तसे तुमचे 2 मार्क कमी होणार आहेत. 5 मिनिट 10 सेकंदात, किती मिनिटात तर 5 मिनिट 10 सेकंदात जर तुम्ही धावला असाल तर 20 गुण आहेत आणि नंतर 20-20 सेकंद जर तुमचे कमी झाले असतील तिथे तर त्याला तुम्हाला 2 2 2 2 गुण कमी होतील. म्हणजे ॲटलिस्ट 7 मिनिट 10 सेकंदापर्यंत जर भागला असेल तर तुम्हाला 2 गुण मिळणार आहेत. याची जी तुमची चाचणी आहे तर ती जी काही निवड यादी आहे ती याच गुणावर लागणार आहे. फक्त 1600 मीटर तुम्हाला धावायचं आहे आणि जो गोळाफेक आहे, धावणे आणि गोळाफेक एवढ्याच फक्त याच्यावर तुम्हाला काय तर ही भरती म्हणजे तुमची होमगार्ड भरती राहणार आहे. तर या दोनच गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पूर्ण करायच्या आहेत.
तर त्यासाठी नंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं तर इथे आता पुरुषांना आहे तर काय तर इथे गोळाफेक आहे तर 8.50 मीटर इतकं तुम्हाला गोळाफेक गेला असेल तर तुम्हाला 10 गुण त्यामध्ये मिळणार आहेत. म्हणजे धावण्याचे तुम्हाला किती तर 20 गुण आहेत आणि गोळाफेकचे तुम्हाला 10 गुण, म्हणजे असे 30 गुणावर तुमची निवड होणार आहे. तर हीच गुण तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि या ठिकाणी जर जसं याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर तुम्हाला गुण त्याची माहीत पडणार आहेत. नंतर महिलांसाठी गोळाफेक किती आहे तर 6 मीटर आहे आणि त्याच्यासाठी त्यांना गुण किती देण्यात तर 10 गुण देण्यात आलेले आहेत. नंतर 5.50 मीटर किंवा नंतर ते जसे कमी होतील तसे गुणसुद्धा त्याचे 2 2 2 2 गुण कमी केलेले आहेत. तर यासाठी फक्त दोनच गोष्टी अटी तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. फक्त 1600 मीटर धावायचं आहे आणि जो गोळाफेक आहे तो गोळाफेक तुम्हाला फक्त 8.5 मीटर टाकायचा आहे. एवढी शारीरिक क्षमता असेल तर महिन्याकडे आपण सहजपैकी 25,000 रुपये सहज आपण कमावू शकतो विद्यार्थी मित्रांनो. तर त्यानंतर काय करा तर आपल्याला या ठिकाणी पाहिलं तर काय होतं तर आता ज्या काही तुम्हाला इतर अर्हता दिली होती तर तांत्रिक अर्हता असेल, ITI जर तुमचा जर झाला असेल तर त्याचेसुद्धा तुम्हाला 2 गुण त्यामध्ये तुमच्या याच्यामध्ये वाढणार. पण पहिल्याने तुमची शारीरिक चाचणी महत्त्वाची आहे. मैदानी चाचणी आणि गोळाफेक आणि धावणे यामध्ये तुम्ही पात्र ठरला असेल तरच तुम्हाला हे गुण ठरणार आहेत किंवा ते गुण तुम्हाला मिळणार आहेत. आता जिल्हा स्तरावर तुम्ही क्रीडा खेळ असाल, कोणी कबड्डी खेळ असेल, बाकीच्या गेममध्ये भाग घेतला असेल तर त्याचेसुद्धा तुम्हाला 1 गुण मिळणार आहे. माजी सैनिकाचा विद्यार्थी त्याचेसुद्धा तुम्हाला गुण मिळणार आहेत. NCC B प्रमाणपत्र, NCC C प्रमाणपत्र असेल तर त्याचेसुद्धा तुम्हाला 1-1 गुण मिळणार आहेत. नागरी संरक्षण सेवेत तुम्ही जर भाग घेतला असेल तर त्याचासुद्धा 1 गुण मिळणार आहे. आणि जड वाहन म्हणजे आपल्याला हेवी व्हेकल्स वाहन आहे, ड्रायव्हिंग लायसन असेल तर त्याचासुद्धा तुम्हाला 1 गुण, म्हणजे प्रत्येकाची एक अट पूर्ण केली असेल तर 2 गुण, 2 अटी पूर्ण केली असेल 3 गुण, 3 अट पूर्ण केली असेल 4 गुण, 4 अटी पूर्ण केली असेल 5 गुण असे मिळणार आहेत. आणि याच्यावर तुमची निवड यादी लागणार आहे. तर अत्यंत सुवर्ण संधी आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणून ही फॉर्म भरायला आपण विसरायचं नाही आहे. त्यानंतर आपण बघूया आता काय करतो तर ही जी जाहिरात आहे तर 26 तारखेला निघाली आणि 17 ऑगस्टपर्यंत याचा फॉर्म भरण्याचा कालावधी राहणार आहे. त्यानंतर यासाठी आवश्यक काय लागणार आहे, तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे आणि तुमचे शैक्षणिक कागदपत्र तुम्हाला सांगितलं जसं की 10व्या वर्गाचं तुमची TC आहे, मार्कशीट आहे, ह्या तुमच्याकडे असायला हव्यात. नंतर वैद्यकीय प्रमाणपत्र, फिटनेस प्रमाणपत्र तुम्हाला इथे PHCमधून घ्यायचं आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र आपण ज्याला म्हणतो तिथून आपल्याला ते घ्यायचं आहे. अगदी छोटे आहेत, म्हणजे ह्या 2-3 डॉक्युमेंट आपण आपल्याकडे असले की आपण संपूर्ण अर्ज कसं भरणार आहोत हे सुद्धा आपण डायरेक्ट आपण नंतरच्या प्रोसेसमध्ये सांगणारच आहोत. हे पुन्हा तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर काय होतं तर आता ही पात्रता अंतिम यादी निवड आहे तर ती काय तर या ठिकाणी तुमच्या गुणानुसार जे काही तुम्ही धावणार आहात, गोळाफेक करणार आहात याच्यावरच तुमची संपूर्ण यादी ही लागणार आहे. याची ही संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला आता मी यवतमाळ जिल्ह्यात राहत असल्याकारणाने मी यवतमाळ जिल्हा या ठिकाणी निवडला आहे आणि त्यासाठी यवतमाळ जिल्ह्यामधलं मला पुसद डिव्हिजन माझ्याकडे आहे, कारण की मी उमरखेडमध्ये किंवा उमरखेड मला लागत असेल तर उमरखेडसाठी मला काय करावं लागेल तर हे या ठिकाणी उमरखेड दिसत आहे, तर हा भाग मी निवडत आहे. आणि त्यासाठी मला कारण की ज्या भागात मी राहत आहे तो झोन निवडायचा आहे आणि नंतर त्याचं पोलीस स्टेशन निवडायचं आहे, तिथेच तुमची नियुक्ती होणार आहे, तुमच्या कार्यक्षेत्राच्या बाहेर तुमची निवड होणार आहे, कारण तुमचं रहिवासी प्रमाणपत्र आहे त्याच ठिकाणी तुमच्या त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत तुमची निवड होणार आहे.
त्यानंतर आता काय करायचं तर आपण तर या ठिकाणी आता तुम्हाला सिलेक्शन आहे, तर सिलेक्ट कसे करायचे आहे तुम्हाला, तर ते जी ऑनलाईन प्रोसेस आहे ती संपूर्ण माहिती मी पुन्हा तुम्हाला या समोरच्या याच्यात दाखवत आहे. तर बघा आता या संपूर्ण प्रोसेस आपण सुरू करत असताना आता काय ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे हे तुम्हाला आता सांगत आहे. तोही फॉर्म पद्धतशीर भरा आणि आपल्या मोबाईलसुद्धा अगदी 5 मिनिटामध्ये हा फॉर्म भरू शकतो. आणि एक अत्यंत सुवर्ण संधी आपल्या युवकांसाठी आहे, ज्या मुलांना पोलीस खात्यामध्ये काम करायची संधी असते तर अशा मुलांनाही आवडत असेल. चला तर मग आपण आता ऑनलाईन फॉर्म भरूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचं होतं, ही फॉर्म भरत असताना या ठिकाणी होमगार्ड महाराष्ट्र डाटा मॅनेजमेंट सिस्टीमवर या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर गेल्याच्यानंतर या ठिकाणी पहा, तुम्हाला जिल्हा निवडला होता मी, तालुका निवडला, इथे नाव टाकायचं आहे. नाव टाकत असताना काय करायचं आहे, इंग्रजीमध्ये टाकायचं आहे. पहिलं आडनाव, नंतर स्वतःचं नाव, नंतर वडिलाचं नाव, नंतर आधार क्रमांक टाका. इथे पूर्ण आधार 12 अंकी आधार क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला मेल फिमेल निवडायचं आहे, मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल. त्यानंतर तुमचं एज्युकेशन 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन काय जे असेल ते तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा लेटेस्ट फोटो आहे ते सुद्धा तिथे घ्यायचं आहे, किंवा प्रोफेशन आहे, व्यवसाय आहे, तो व्यवसाय निवडा, कोणता असेल, काय असेल, शाळा शिकत असाल, सेल्फ सर्व्हिस करत असाल तर टाका. त्या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर आपला पूर्ण टाकायचा आहे. त्यानंतर आपला आधार कार्डवरचा जो ॲड्रेस असेल तो ॲड्रेस या ठिकाणी पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे, कारण याच आधारवर आपल्याला फॉर्म आपला सिलेक्ट होणार आहे. या ठिकाणी मी उमरखेडमध्ये राहतो आहे म्हणून मी उमरखेड इथला संपूर्ण ॲड्रेस या भागातला घेतलेला आहे आणि या ठिकाणी माझा पूर्ण पत्ता या ठिकाणी टाकत आहे. कारण या उमेदवाराची पाहाल, उमेदवार पथक काय काय निवड करत असताना काय होतं तर आपल्या निवासाचा पत्ता ज्या जिल्ह्यात आणि ज्या क्षेत्रामध्ये पोलीस स्टेशनच्या क्षेत्रामध्ये आहे त्याच ठिकाणी आपली निवड होणार आहे. म्हणून ही सूचना सर्वात महत्त्वाची आहे. आपण ज्या एरियात राहणार आहोत त्याच ठिकाणी आपला अर्ज हा वैध ठरणार आहे. मी यवतमाळ जिल्ह्यात राहतो आणि मी जर समजा नांदेड जिल्ह्यात फॉर्म भरला तर तो वैध ठरणार नाही आणि म्हणून जिथे राहतो आहे त्या जिल्ह्याचा फॉर्म आपण भरायचा आहे. ही संपूर्ण लिस्ट या ठिकाणी देण्यात आली आहे. पूर्ण जिल्ह्याची जाहिरात या ठिकाणी आहे, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. ते ठिकाणी जायचं आहे. संपूर्ण जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्यात 26च्या 26 जिल्ह्याचे संपूर्ण जाहिरात या ठिकाणी आहे. या ठिकाणी ॲड्रेस झाल्याच्यानंतर या ठिकाणी तुमचा ईमेल ID टाका, जो काही तुमचा ईमेल ID असेल तो ईमेल ID टाकायचा आहे. त्यानंतर खाली तुमची डेट ऑफ बर्थ आहे, पहिल्याने तुमचं जन्मतारीख, त्यानंतर महिना आणि त्यानंतर वर्ष आहे. ते वर्ष पूर्ण 4 अक्षरी वर्ष त्या ठिकाणी टाकायचं आहे. तुमची उंची आहे तर ती मोजायची आहे आणि ती उंची तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला जे टेक्निकल सर्टिफिकेट आहे ते टेक्निकल सर्टिफिकेट जे असेल ते तुम्हाला 1 असेल, 2 असेल, 3 असेल ते त्या ठिकाणी त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही अगोदर एक्स होमगार्ड असाल तर येस लिहा, नसाल तर नो लिहायचं आहे. त्यानंतर हा फॉर्म तुमचा भरलेला आहे त्याला सेव्ह करायचा आहे. सेव्ह केल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर पुन्हा या ठिकाणी प्रिंट रजिस्ट्रेशन फॉर्म आहे, त्या ठिकाणी जायचं आहे, त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्हाला आधार कार्ड टाकायचं आहे आणि तुमची जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख, महिना आणि वर्ष टाकायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा फॉर्म हा काय तर मिळून जाईल. त्या फॉर्मची तुम्हाला प्रिंट काढायची आहे. प्रिंट काढल्याच्या नंतर त्या फॉर्मवर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचा स्वतःचा लेटेस्ट फोटो चिटकवायचा आहे. फोटो चिटकवून त्या ठिकाणी तुमचं मराठीमध्ये नाव स्वतःच्या हाताने पेनाने त्या ठिकाणी लिहायचं आहे आणि ज्या दिवशी भरती आहे त्या दिवशी हा सर्व अर्ज तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे. जे डॉक्युमेंट तुम्ही घेऊन जाणार आहे ते डॉक्युमेंटसुद्धा भरले आहेत ते सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे.